Washim इथं शाश्वत शेती दिनाच्या कार्यक्रमात जेवणावरून वाशिम कृषी विभागातील आत्म्याच्या प्रकल्प संचालक अनिसा महाबडे या महिला अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यावर अरेवारी करत शेतकऱ्याचा मोबाईल हिसकावून घेतला होता. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर या घटनेने शेतकऱ्यांमध्ये संताप होता. कृषी मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री दत्ता मामा भरणे हे वाशिम जिल्हा दौऱ्यावर असताना पत्रकारांनी याविषयी प्रश्न केला असता जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस यांनी अरेवारी करणाऱ्या महिला अधिकाऱ्यांची पाठराखणा केली. मात्र कृषी मंत्री तथा वाशिमचे पालकमंत्री दत्ता मामा भरणे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी असल्यास कारवाई करू असे आश्वासन दिले. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, वाशिम.